मित्रांनो, तुम्हाला आयुष्यमान कार्डवरती पाच लाख पर्यंत फ्री उपचार हा मिळत असतो. तर तुमचे आयुष्य कार्ड काढणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या घरी बसल्या कुठेही सी एस सी सेंटरवरती न जाता, कुठेही ग्राहक केंद्रावर न जाता तुम्ही तुमचं हे आयुष्यमान हे कार्ड हे काढू शकतात. तर तुम्हाला beneficiary N H A dot G O in dot in या वेबसाईटवरती जायची. या वेबसाईटची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. गेल्यानंतर तुम्हाला इथं बेनिफिशरी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. खाली दिलेलं आहे इथं तुम्हाला कॅप्चा, हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. हे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं फिल करायचा आहे आणि तुमचा इथं जो मोड आहे जो आपण स्टेप बाय स्टेप आता करणारच आहोत. आता इथं मी तुम्हाला कॅप्चा फिल करून दाखवतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी इथं खालच्या साईडला टाकायचा आहे, जो तुम्ही मोबाईल नंबर फिल केला असेल त्याच्यावरती. आणि इथं तुम्हाला जो कॅप्चा दिलेला आहे तो व्यवस्थितरित्या जशाचा तसा हा टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस शो होईल. तुम्हाला इथं scheme, state, sub scheme, district आणि सर्च बाय असं एक एक गोष्टी व्यवस्थितरित्या चूज करायची आहे. आता इथं तुम्हाला P M J A Y हेच राहू द्यायचं आहे. स्टेटमध्ये आपलं महाराष्ट्र टाकून घ्यायचं आहे. सब स्कीम मध्ये P M J A Y, P M P J B A हे जे स्कीम आहे ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जे जो जिल्हा असेल तो टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथं कुठल्या रीत्या तुम्ही इथं सर्च करणार आहात. मी आता आधार कार्ड नंबरद्वारे सर्च करणार आहे, म्हणून इथं सर्च बाय आधार नंबर असं हे टॅप करून घेणार आहे. केल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा आधार कार्ड नंबर इथं फिल करावा लागणार आहे, जो मी फिल केला आहे. आणि जशाचा तसा हा कॅप्चा सुद्धा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च असं एक बॉक्स येणार आहे. या सर्च बॉक्स वरती क्लिक करायचं आहे. सर्च बॉक्स वरती क्लिक केल्यानंतर इथं खाली सर्व की डिटेल व्यवस्थितरित्या तुम्हाला दाखवण्यात येईल. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं तुमचे सात तुमचे मेंबर, तुमच्या फॅमिलीमध्ये जेवढे काही मेंबर असतील सर्वांचं तुम्ही इथे पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, इथं तुमचं तुम्हाला इथे मेंबरचं नाव, सोर्स आणि तुमच्या मेंबरचं वडिलांचं नाव, रिलेशन काय आहे आणि इथं तुमचा mobile number, E K Y C status आणि सोबतच कार्ड स्टेटस आणि ऍक्शन. ऍक्शन टाकल्यानंतर जिथं तुम्हाला इथं not generated आहे ते कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकत नाही, पण जे जनरेटेड आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, सोपा रीत्या आहे आयुष्यमान कार्ड डाउनलोड करणं. आता मी ते आता मी इथं जातो आणि इथं गेल्यानंतर इथं जे आहे पहिल्या कार्डवरती डाउनलोड या टॅबवरती क्लिक करतो. डाउनलोड या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथं जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, इथं एक तुम्हाला टिकमार्क एक टिकमार्क केल्यानंतर अलाव या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं आधार ओ टी पी तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे. आधार फिंगरप्रिंट, जर तुमच्याकडे बायोमेट्रिक मशीन असेल त्या त्याद्वारे सुद्धा तुम्ही हे करू शकतात. तुम्ही इथं पाहू शकता जिथं तुम्हाला आधार ओ टी पी, इथं तुम्हाला जो तिथे दोन ओ टी पी टाकावं लागणार आहेत मित्रांनो. एक जो तुम्ही नंबर टाकताना रजिस्ट्रेशन करताना जो नंबर टाकला होता तो नंबरचा एक ओ टी पी राहणार आहे सुरुवातीचा, आणि इथं तुम्हाला जो तुमच्या आधार कार्डला लिंक राहणार आहे असे तो दोन ओ टी पी इथं टाकणार लागणार आहेत. आता मी दोघी ओ टी पी फिल करून घेतोय. तुम्ही पाहू शकता इथं माझे जे ग्रीन टिक मार्क आलेत म्हणजेच माझा ओ टी पी हा बरोबर आहे. इथं आता ऑथोराईज इथं जे आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचे घरचे जेवढी काही तुम्हाला असतील आयुष्यमान कार्ड हे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही स्टेप बाय स्टेप एक एक सुद्धा डाउनलोड करू शकतात किंवा सिलेक्ट ऑल या टॅबवरती करून तुम्ही सर्व काही तुमचे मेंबरचे हे डाउनलोड करू शकतात. सिलेक्ट ऑल वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठलाही एक नाव चूज करायचं ज्याचा तुम्हाला ओ टी पी टाकावं लागणार आहे. आधार ओ टी पी या टॅबवरती क्लिक करायचं आहे दिलेल्या प्रकारे आणि इथं तुम्हाला व्हेरीफाय या टॅबवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय टॅबवरती क्लिक केल्यानंतर यस आणि अलाव या दोघी टॅबवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डवरती जो लिंक असेल त्या मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे. पाहू शकतात मी ओ टी पी टाकलेले आहेत आणि आता तुम्हाला एक छोटंसं डाउनलोडचं नाव सुद्धा दिसून येत आहे. थोडासा वेळ लागू शकतो, एखाद्या मिनिट ते थांबायचं आहे, कुठल्याही प्रकारे घाई गडबड करायची नाहीये. तुम्ही पाहू शकता तिथं खाली दिलेल्या व्ह्यू कार्डवरती तुम्ही माझं सर्व काही कार्ड पाहू शकता. माझ्या घरचे मेंबरचे ऑल ओव्हर कार्ड आलेले आहेत. मी ते डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर सर्व काही मी कार्ड डाउनलोड हे करू शकतो. आता तुम्ही पाहू शकता माझे सर्व कार्ड इथं डाउनलोड झालेले आहेत. मी डाउनलोड झाल्यानंतर इथं ओपन सुद्धा केल्यावरती मला ते सर्व काही कार्ड पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.